नवीन चेहरा राजनीतीमध्ये आज येतोय आणि चुनावी राजनीतीमध्ये येतोय. काय सांगाल तुम्ही अकोलावासियांना, कशा पद्धतीचा विकास तुम्ही तुमच्या स्वप्नातला अकोला पाहताय, कशा पद्धतीचा विकास तुम्ही अकोलावासियांचा करणार आहात?
अकोल्याचा विकास म्हणजे शहरच नाही धरता येणार, पूर्ण जिल्हा धरावा लागतो. खासदार हा पूर्ण जिल्ह्याचा असतो आणि एक सर्वांगीण विकासाचा इथं आपल्याला विचार करावा लागेल. सिटी तर 100% खूप डेव्हलप करावं लागेल, कारण की इथे सिटीमध्ये बरेच प्रॉब्लेम आहेत. पाण्याची समस्या आहे, पाणी येत नाही उन्हाळ्यामध्ये, ती सिस्टीम व्यवस्थित करावं लागेल. इथं सिवेजची सिस्टीम म्हणजे नाल्या वगैरे ह्या त्या अंडरग्राऊंड लावते, कारण की मच्छराचा खूपच प्रादुर्भाव आहे. आपल्या इथे एवढी मोठी नदी आहे, तिला बँकिंग नाही आहे, तिच्यात सगळे घाण साचलेले, तुंबे साचलेले आहेत, त्याच्यातनं अनेक आजार निर्माण होतात, मच्छर आहे खूप, त्याच्यामुळे डेंग्यू वगैरे. इन्फ्रास्ट्रक्चर इथं चांगल्या पद्धतीने डेव्हलप करावं लागेल. इथचे जे फ्लायओव्हर्स आहेत ते टोटली म्हणजे अनप्लॅन्ड आहेत ते त्यांनी उलट सिटी डिकंजेस्ट करायच्या जागी ती सिटी कंजेस्टेड करून टाकलेली आहे. <clears throat> तिकडचे जे फ्लायओव्हर आहे तिकडनं दोन्हीकडनं म्हणजे फायर ब्रिगेडच्या गाड्या सुद्धा जात नाहीत, इतकं ते कंजेस्टेड झालेलं आहे. त्याच्यामुळे अकोला डेव्हलप करताना खूप विचार करावा लागणार आहे. हे शहर खूपच मागे पडून गेलं मागच्या 25-30 वर्षात, म्हणजे अमरावती, यवतमाळ, वाशिम, नाशिक वगैरे, कोल्हापूर, सोलापूरच्या मानाने तर भरपूर गोष्टीचा विचार करू लागला. बिझनेसचं इन्फ्रास्ट्रक्चर इथं डेव्हलप करू लागणार, MIDC असेल, त्या पद्धतीचे शॉपिंग मॉल्स असतील, या सगळ्या गोष्टीचं, मेडिकलचं चांगलं हब आहे आपल्याला, कोचिंग क्लासेसचा हब आहे, ह्या सगळ्या गोष्टीला प्रोत्साहन देऊन गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट सेक्टर एकत्र करून इथे निश्चित मोठी डेव्हलपमेंट करावी लागणार आहे.
एकंदरीत अकोला जिल्ह्याचं राजकीय चित्र बघितलं तर जिल्ह्यामध्ये वंचितचं प्रशस्त दिसतंय, तर शहरामध्ये भाजपचं प्रशस्त दिसतंय. तुम्ही इथे कुठे बसता आणि कशा पद्धतीनं तुम्ही या दोघांना फाईट देणार आहात? टफ फाईट तुमची राहणार आहे.
तुम्ही मला तुम्ही आकडेवारी हे करून आणलेली आहे का त्याची, ज्या म्हणजे टफ फाईट म्हणण्यासाठी मीडियाने आकडे सुद्धा आणायला पाहिजे ना. मी आकडे सांगतो तुम्हाला काय आहेत. आज मागच्या वेळेस बीजेपी निवडून आली होती, त्याला कारण होतं की इथे जी लढाई होती ती धर्माचीच लढाई होती, जातीची होती. एक हिंदू, एक मुस्लिम आणि एक बुद्धिस्ट, या तिघांची लढाई होती. त्याच्यामुळे मॅक्सिमम सगळे वोट हिंदूकडे जायचे. आज पहिली गोष्ट, एक चांगला कॅन्डिडेट इथं आज काँग्रेसकडनं इथं उभा आहे. त्याच्यानंतर मागच्या वेळेस बीजेपीला 5 लाखच्या 44,000 मतं भेटली होती, तेव्हा त्यांच्या शिवसेना सोबत होती. आज शिवसेना नाही आहे, त्याच्यामुळे 2,40,000 मतं ती इथंच कटल्या गेलेली आहेत बीजेपीची. म्हणून बीजेपी तो पल्ला गाठूच शकत नाही आता. ते काँग्रेसचे परंपरागत 2,70,000 मतं ते 3 लाख मतं, शिवसेनेचे जवळपास 2.5 लाख मतं, राष्ट्रवादीची ताकद आहे, आज प्रहार इथं आमच्या सोबत आहे, शेतकरी संघटना आहे, आप इथं आहे, हे सगळे मिळून एक खूप मोठी ताकद इथं उभी राहणार आहे. बीजेपीचे 2.5 लाख कटले की ते 3.5 वर येतील, 3 वर येतील. त्याच्यातही खेड्यापाड्यामध्ये बीजेपीच्या विरोधात प्रचंड नाराजी शेतकऱ्यांमध्ये आहे, त्याचे काही मतं कटतील. या सगळ्या गोष्टी पाहता मागच्या 25-30 वर्षापासून रखडलेला विकास याचीही काही मतं शिफ्ट होतील. त्याच्यामुळे मला नाही वाटत की दोन्ही कॅन्डिडेट्स स्पर्धेत येतील असं मला वाटत नाही.
काँग्रेसने जो मॅनिफेस्टो देशभरासाठी जाहीर केला आहे त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही अकोला जिल्हावासियांसाठी काही घोषणापत्र, काही वचनपत्र जाहीर केलं आहे का? काय
आम्ही इथं आमचं जे प्रोजेक्ट राहील तिथं पहिले इथं ॲग्रिकल्चर बेस डेव्हलप करायचं, खारपान पट्ट्यासाठी ज्या पाण्याच्या योजना आहेत ते, त्याच्यानंतर आम्हाला नदी जोड प्रकल्प इथं करून हा जो सलाईन ट्रॅक आहे खारपान पट्टा त्याचा प्रभाव कमी करायचा आहे. त्या माध्यमातून इथची ॲग्रिकल्चर इंडस्ट्री कशी काय डेव्हलप होऊ शकते, म्हणजे मग त्याच्यात परंपरागत शेती असेल, सायंटिफिक जी नवीन शेती आहे, हायड्रोपोनिक्स असेल, सॉइललेस ॲग्रिकल्चर असेल, व्हर्टिकल फार्मिंग असेल, या सगळ्याच्या माध्यमातून ॲग्रिकल्चर, कारण की एकदा ॲग्रिकल्चरची बेस डेव्हलप झाली की मग ॲग्रिकल्चर बेस्ड इंडस्ट्रीज डेव्हलप होतात, त्या डेव्हलप झाल्या की मग त्याच्या अँसिलरी इंडस्ट्रीज डेव्हलप होतात. असं करत इथची डेव्हलपमेंट एक थोडासा लॉंग प्रोसेस तो राहू शकतो, पण तो करायला पाहिजे.
काय अपील करू इच्छिता तुम्ही मतदारांना? यावेळी तिरंगी लढत आहे, कशा पद्धतीनं त्यांनी वोट करायला पाहिजे आणि कोणता कॅन्डिडेट त्यांनी आपला म्हणून सिलेक्ट करायला पाहिजे?
ते आता ते तर कॅन्डिडेट म्हणून सगळेजण म्हणतील की आम्हाला सिलेक्ट करायला पाहिजे, तसं नाही म्हणत आहे मी. लोकांनी पहिले एक विचार करायला पाहिजे की जात पात धर्म हे बाजूला ठेवून विकासाच्या मुद्द्यावर वोट करायला पाहिजे. कॅन्डिडेट जेव्हा तुम्ही लोकसभेत पाठवता तर तो तिथे जाऊन आपले प्रश्न मांडू शकतो का? कारण की लोकसभा म्हणजे तुम्ही जे डेव्हलपमेंट म्हणताय त्याच्या खूप वरच असतात. लोकसभेमध्ये कायदे बनतात, तुमच्या येणाऱ्या पिढीचे कायदे, त्यांचे जीवन सुखमय होण्याचे कायदे नियम बनतात. लोकसभा खूप मोठं वरचा विचार करू लागतो लोकसभेत. तर तिथे त्या कॅन्डिडेटला व्यवस्थित बोलता येतं का, हा सगळ्यात पहिला प्रश्न. त्या कॅन्डिडेटला प्रत्येक विषयाचा अभ्यास नॉलेज करता येतं का, हा दुसरा विषय. त्याच्यानंतर त्याला हिंदी, मराठी, इंग्लिश या भाषेवर प्रभुत्व आहे का ते विचार करताय. फक्त पर्टिक्युलरली माझ्या धर्माचा कॅन्डिडेट आहे म्हणून निवडून द्यायचं, माझ्या जातीचा कॅन्डिडेट आहे निवडून द्यायचं, माझ्या खेम्यातला कॅन्डिडेट आहे म्हणून निवडून द्यायचं, माझ्या गावातला, माझ्या जिल्ह्याचा, ही विचारधारा सोडावी लागेल. कॅन्डिडेट तिथं जाऊन सक्षम आहे का, बोलू शकतो का, आवाज उठू शकतो का? नाही तर मागच्या 10 वर्षात मला एक सांगा, बीजेपीच्या कोणत्या खासदारांनी लोकसभेमध्ये प्रश्न विचारलेला आहे?
विचारूच शकत नाही. तिथं काही नाही, तिथं फक्त दोनच जण बोलतात, पंतप्रधान आणि गृहमंत्री. त्याच्या व्यतिरिक्त तिथं कोणी बोलूच शकत नाही. म्हणजे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न तिथपर्यंत पोहोचत नाही. त्यांना जे वाटते ते योग्य होते, जनतेला जे पाहिजे ते योग्य झालं पाहिजे.
नवीन चेहरा देण्याचा जिल्ह्यामध्ये कल दाखविलेला आहे. आम्ही जो सर्वे केला त्या सर्वेनुसार पुन्हा पुन्हा एकच उमेदवार किंवा एकाच पक्षाचा उमेदवार नाही जाता पोळी इकडून तिकडून भाजली गेली पाहिजे, पकली गेली पाहिजे असा जिल्हावासियांचा कल आहे असं तुम्हाला वाटतंय का? आणि मागील 20 वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकच खासदार असल्यामुळे जिल्ह्याचा विकास झाला नाही असा तुमचा आरोप आहे का?
हा माझा आरोप नाही, हा पूर्ण जिल्ह्यातल्या प्रत्येक व्यक्तीचा आरोप आहे. इथं काहीच विकास झालेला नाही आहे. ठीक आहे. अकोला रोड इतक्या दिवसापासून 10 वर्ष झाले तसाच पडलेला आहे. कच्चा पूल तुम्ही 4 कोटीचा जनतेचा पैसा खर्च करून बांधला, कच्चा पूल 2 महिन्यात वाहून गेला, जनतेचे पैसे चालल्या गेलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही इथं आज फ्लायओव्हर बांधलेले आहे, टोटली अनप्लॅन्ड फ्लायओव्हर बांधलेले आहेत आणि त्याच्यातही ते 2 महिन्यात तो तिथं तो कोलॅप्स झाला. आज त्याला थातूर मातूर तुम्ही रिपेअर केलं, पुढे चालून तो जीव घेणा होऊ शकतो. त्याच्यानंतर आज काय आहे, आज तुम्ही सिमेंटचे रस्ते बांधले, ते सगळे क्रॅक होत चालले, ते तुटून राहिलेले आहेत. त्याच्या बाजूला सिवेज सिस्टीम व्यवस्थित नाही आहे. आज पाणी नाही आहे इथं, पाण्याच्या समस्यावर कुणी बोललो नाही. आज इथं MIDC मध्ये तिथच्या इंडस्ट्रियलिस्टला काय फॅसिलिटी आहे? काहीच फॅसिलिटी नाही. कोणतं मोठं प्रोजेक्ट आलेलं आहे, कोणते रोजगाराचे हे इथं उपलब्ध केलेलं आहे? हे मी म्हणून नाही राहिलो, ही जनता बोलून राहिली. माझ्या बोलण्याला काय अर्थ आहे? आज या जिल्ह्यामध्ये जवळपास 22 कोटी लोक या जिल्ह्यामध्ये राहते, त्यांचं हे म्हणणं आहे. माझ्या एकट्याच्या म्हणण्याला थोडे महत्व राहणार.